पहा विद्यार्थ्यांनो, N M S दोन हजार पंचवीस सव्वीसची नवनीतची सराव पुस्तिका आहे. त्यामध्ये सांख्यिकी नावाचा टॉपिक आपण पाहत आहोत. तर सांख्यिकीमध्ये स्वाध्यायामधलं तुम्हाला पहिला क्वेश्चन काय आहे बघा, की एखादा प्राप्तांक किती वेळा आला आहे हे दाखवणाऱ्या संख्येला त्या प्राप्तांकाची काय म्हणतात म्हणते. तर त्याचं उत्तर तुमच्यासाठी वारंवारता आहे. वारंवारता कशी असते, जर एखाद्या घटकामध्ये किंवा संचामध्ये काही संख्या दिलेली असतील आपल्याला, एक दोन तीन चार दोन सहा दोन, आता यामध्ये समजा आता दोन आहे, दोन हा अंक किती वेळा आलेला आहे तर एक दोन तीन वेळा आहे, म्हणून दोनची वारंवारता किती असणार आहे, तीन असणार आहे. एक अंक किती वेळा आला, एक वेळा आलेला आहे, म्हणजे एकची वारंवारता किती राहणार आहे, एक. म्हणजे एखाद्या संचामध्ये घटकामध्ये ही संख्या किती वेळा आली हे दाखवणारं म्हणजे ही वारंवारता असते. ठीक आहे. त्याच्यानंतर <clears throat> दुसरा प्रश्न पहा, एका वारंवारता वितरण सारणीमध्ये summation F I X I बरोबर चोवीस दोनशे चाळीस म्हणजे चोवीस हजार दोनशे चाळीस आणि यांची संख्या तुम्हाला दिली आहे चाळीस, तर तुम्हाला मध्य काढायचं आहे. ठीक आहे. मग मध्यसाठीचं सूत्र राहते, मध्य हा एक्स बारनं दाखवला जातो. आता पहिलं जे आहे ना तुमचं उत्तर राहणार आहे वारंवारता, वारंवारता पहिल्याच उत्तर राहणार आहे तुमचं. ठीक आहे. मग मध्यचं सूत्र काय राहणार आहे तर मध्य एक्स बार बरोबर summation F I X I upon N. मग आता एफ I x आयचं तुम्हाला किंमत दिली आहे त्यांनी, किती दिली, चोवीस हजार दोनशे चाळीस दिली आहे, चोवीस हजार दोनशे चाळीस अपॉन एन किती दिलंय, चाळीस दिलं. मग हा शून्य कटला, हा शून्य कटला, चार एक चार, चार सक चोवीस. ठीक आहे. डायरेक्ट आता दोनला नाही भाग जात, दोन्ही संख्याला नाही घेतात, म्हणजे चार शून्य शून्य आणि परत चार सक चोवीस, म्हणजे तुमचं उत्तर किती आलंय, सहाशे सहा, म्हणजे पर्याय क्रमांक चार. तिसरा प्रश्न काय म्हणते पहा, क्रिकेटच्या एका सामन्यात एका संघातील प्रत्येक खेळाडूने किती धावा काढल्या ते पुढे दिले आहे म्हणते. जर सर्व धावांचा मध्य चाळीस असेल तर एक्सची किंमत किती. आता इथं बघा, एकूण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा हे क्रिकेटचे अकरा खेळाडू त्यांनी दिलेत आणि एका खेळाडूचे आपल्याला हे धावा जे आहेत ते दिले नाहीत. ठीक आहे. तर एक्सची आपल्याला किंमत काढायची आहे, मध्य दिला आपल्याला चाळीस. मग अशा वेळेस काय करायचं आहे तर या सर्व संख्यांची बेरीज करून घेऊ आपण. ठीक आहे, सर्व संख्यांची बेरीज करून घेऊयात. मग हां, ते तुम्ही साईडला करून पहा. तर सर्व संख्येची बेरीज मी करून ठेवली आहे, ती आली तीनशे एकावन्न. ठीक आहे, आणि एकची आपल्याला माहिती नाही, बाकी सर्व अंकांची बेरीज तीनशे एकावन्न आहे. मग आता काय करायचं बघा, आपला मध्य आहे चाळीस आणि एकूण खेळाडू किती आहेत अकरा. मग प्राप्तांकांची संख्या आणि मध्ये यांचा गुणाकार करायचा. अकरा शून्य शून्य अकरा चार चौवेचाळीस. ठीक आहे, उत्तर आलं आपल्याला चारशे चाळीस. मग आता चारशे चाळीस चारशे चाळीस मधून आपल्याला तीनशे एकावन्न वजा करून घ्यायचे आहेत. शून्यातून एक नाही जात, दहा झाले, दहातून एक घेतला नऊ राहिलेत, इथं तीन राहतात, तीनातून पाच नाही जात, मग परत हातचा घेतला तेरा झाले, तेरातून पाच गेले तर आठ राहतात, इथं तीन राहिले, मग तीनातून तीन गेले शून्य, म्हणजे आपलं उत्तर आलं आहे एकोणनव्वद, एट नाईन आहे का बघा ऑप्शनमध्ये, एक नंबरचा आहे. ठीक आहे, प्रश्न चौथा आहे, एका शाळेतील इयत्ता सातवीच्या वर्गातील पंधरा विद्यार्थ्यांचे चाचणी परीक्षेत एका विषयात मिळालेले गुण पुढीलप्रमाणे आहेत. तर या गुणाचे मध्यमान किती? आता मध्यमान काढायचं, मध्यमान म्हणजेच आपलं तुम्हाला मध्याचं सूत्र वापरावं लागणार आहे. मग मध्याचं सूत्र काय म्हणते, तर या सर्व संख्यांची तुम्हाला बेरीज करून घ्यायची आहे. सर्व संख्यांची बेरीज करा, त्याच्यानंतर हे एकूण किती संख्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे टोटल पंधरा आहेत. मग आपलं सूत्र काय आहे, summation F I X I छेद एनचं सूत्र आहे. त्या पद्धतीने आपण संख्येची मांडणी करून घेऊया. सर्व संख्यांची बेरीज केली असता ती येते दोनशे चाळीस. ठीक आहे, आणि एकूण संख्या आहेत पंधरा. मग यांचा भागाकार करून घ्यायचा, पंधरा एक पंधरा, इकडं पंधरा एक पंधरा किती उरले नऊ उरतात, आणि पंधरा सक्की नव्वद, म्हणजे तुमचं उत्तर आलेलं आहे सोळा. बघा या ऑप्शनमध्ये आहे का सोळा, दोन नंबर. प्रश्न पाचवा आहे, एका वारंवारता वितरण सारणीमध्ये जर summation F I X I बरोबर सतरा चाळीस आणि एन बरोबर पंचवीस दिले तर आपल्याला एक्सची किंमत म्हणजे मध्य काढायचं आहे. परत मध्याचं सूत्र तुम्हाला माहीत आहे, छेदामध्ये अंशामध्ये मांडून घ्यायचं आणि भागाकार करून टाकायचा. मग काय संख्या आहे बघा, सतरा चाळीस आणि पंचवीस. पाचवा प्रश्न, सतरा चाळीस आणि छेदामध्ये पंचवीस आहे. याची काटाकाटी डायरेक्ट करू शकता तुम्ही. इथं शून्य आहे, इथं पाच आहे, म्हणजे तुम्हाला कसोट्या पाठ असायला पाहिजेत. पाचने भाग जातो, पाचा पाचा पंचवीस, त्याच्यानंतर पाच त्रिक पंधरा, किती उरले दोन उरले, त्याच्यानंतर पाच पाच चौक वीस, पाच चौक वीस किती उरलेत? चार उरलेत. ठीक आहे, आणि पाच अठ्ठेचाळीस म्हणजेच तीन चार आठ तीनशे अठ्ठेचाळीस छेदातले पाच उरलेत. ठीक आहे, याचा सुद्धा आपण भागाकार करून पाहूयात. इथे पाच लिहू, तीनशे अठ्ठेचाळीस, मग पाच सक तीस, पाच सक तीस किती उरले? शून्य, इथे चार. ठीक आहे, त्याच्यानंतर इथले आठ खाली घेतले, पाच अठ्ठेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, शून्य, आठातून पाच गेला तीन उरला. मग आता भाग जात नाही, पॉईंट घेऊ शकतो. मग शून्य आला आणि पाच सक तीस, म्हणजे आपल्याला उत्तर काय भेटलं? एकोणसत्तर पॉईंट सहा. बघा आहे का, हे दोन नंबरचं आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे. आपल्या इथं काही प्राप्तांक दिले आहेत आणि या प्राप्तांकामध्ये एकाहत्तर या प्राप्तांकांची वारंवारता. तर वारंवारता मी तुम्हाला सांगितलं आहे, वारंवारता म्हणजे काय, तर एखादा अंक किती वेळा आलेला आहे. मग आता एकाहत्तरचं सांगितलं आपल्याला, तर बघा एक दोन तीन चार आणि पाच, एकाहत्तर ही संख्या पाच वेळेस आलेली आहे, म्हणून याची वारंवारता ही पाच राहणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार. त्याच्यानंतर सातवा प्रश्न पहा. अठरा प्राप्तांकाचे मध्यमान सदतीस आहे, त्यापैकी एक प्राप्तांक वगळला असता उर्वरित प्राप्तांकाचे मध्यमान एकने कमी होते, तर वगळलेला प्राप्तांक कोणता? आता प्राप्तांकांची आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे. आपण काय करूयात, अगोदर अठरा आणि सदतीस यांचा गुणाकार केला तर आपला प्राप्तांकांची बेरीज मिळून जाते. आणि आपला दुसरं काय सांगितलं की एक प्राप्तांक वगळला तर मध्यमान एक न कमी होते म्हणते. ठीक आहे, मग मध्यमान एक न कमी करून घेऊ आणि एक प्राप्तांक कमी करून घेऊ, त्यांचा सुद्धा गुणाकार करू आणि दोन्ही आलेल्या उत्तरांची जो काही फरक आहे तो आपलं उत्तर राहणार आहे. प्रश्न क्रमांक आहे सातवा. अठरा प्राप्तांकाचे मध्य मध्यमान किती सांगितलं आपल्याला? प्राप्तांकाचे मध्यमान सदतीस आहे म्हणते.
म्हणून अठरा प्राप्तांकाची बेरीज बरोबर अठरा गुणिले सदतीस. ठीक आहे, अठरा गुणिले सदतीस याचं उत्तर येते सहाशे सहासष्ट. ठीक आहे, आणि काय सांगितलं की एक प्राप्तांक एक प्राप्तांक वगळला तर वगळला तर प्राप्तांकांचे मध्यमान एकने कमी होते. प्राप्तांकाचे मध्यमान एकने कमी होते. म्हणून आता मध्यमान किती आहे? सदतीस आहे. एकनं कमी झालं म्हणजे किती राहणार आहे? छत्तीस राहणार आहे. प्राप्तांकाची संख्या किती होती आपली? अठरा होती. एकने कमी केली तर किती राहील ती? म्हणजे अठरातून एक गेला तर सतरा राहणार आहे. म्हणून आता काय करू आपण? सतरा प्राप्तांकाची बेरीज, सतरा प्राप्तांकाची बेरीज करून घेऊ. काय करावं लागणार आहे तर सतरा गुणिले छत्तीस. ठीक आहे, आता जर गुणाकार तुम्ही केला तर तो येऊन जाईल सहाशे बारा. ठीक आहे, मग अगोदरच्या आपण अठरा आणि सदतीसचा जर गुणाकार केला तर तो आला आहे सहाशे सहासष्ट आणि एक एक कमी करून समजा सतरा आणि छत्तीस यांचा करून पाहिला तो आला सहाशे बारा. मग सहाशे सहासष्ट मधून सहाशे बारा वजा करून घेऊ. सहातून दोन गेले चार राहतात, सहातून एक गेला पाच राहिला आणि सहातून सहा गेला शून्य राहिला, म्हणजे तुमचं उत्तर आहे चोपन्न. आहे का पर्याय? पर्यायामध्ये बघा चोपन्न तिसरा आहे. प्रश्न आठवा आहे, एक ते एकवीस दरम्यानच्या सर्व विषम संख्यांचे मध्यमान किती? मग एक ते एकवीस दरम्यानच्या सर्व विषम संख्या कोणत्या ते आपण पाहून घेऊ. तर त्या आहेत तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस. ठीक आहे. आणि ह्या एकूण किती अंक आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अंक आहेत. ठीक आहे. मग खाली नऊ लिहून घेऊ. आता या सर्वांची बेरीज करून घेऊ वरच्या अंकांची. या सर्व अंकांची जर बेरीज केली तर ती येऊन जाईल नव्याण्णव आणि छेदामधले नऊ. मग नऊ एक नऊ आणि नऊ एक नऊ, नऊ एक नऊ म्हणजे आपल्याला उत्तर भेटलेलं आहे अकरा. या क्रमांकामध्ये पहा, अकरा हे पहिलं आहे. प्रश्न नववा, कोणत्या प्रकारच्या आलेखात सर्व स्तंभ समान उंचीचे असतात म्हणते? तर शतमान स्तंभालेखामध्ये सर्व स्तंभ समान उंचीचे असतात. हे तुम्हाला पुस्तकामध्ये अभ्यासताना पहिल्या ह्याच्यामध्ये पानावर अभ्यासाला आहे बघा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दहावा आहे, चौदा प्राप्तांकांचे मध्यमान हे एकोणतीस पॉईंट पाच आहे, तर त्या प्राप्तांकाची बेरीज किती येईल? आता आपल्याला माहीत आहे मध्यमान आणि प्राप्तांकची संख्या यांचा गुणाकार केला तर आपल्याला प्राप्तांकाची बेरीज ही मिळून जात असते. मग मध्यमान किती आहे? एकोणतीस पॉईंट पाच गुणिले चौदा आपल्याला करावं लागणार आहे. एकोणतीस पॉईंट पाच गुणिले चौदा, चारा पंच वीस, वीसशे शून्य, हातचे आले दोन. त्याच्यानंतर चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, सदतीस, अडतीस, अडतीसशे आठ, हातचे आले तीन, चार दोन्ही आठ, आठ आणि तीन अकरा. त्याच्यानंतर इथं शून्य घ्यायचा. आता या एकनं एकोणतीस पॉईंट पाचला जर गुणलं तर आपला भेटते का हीच संख्या दोन, नऊ आणि पाच यांची बेरीज करायची असते. शून्य शून्य शून्य, आठ आणि पाच तेरा, तेराशे तीन, हातचाला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि एक अकरा, अकराशे एक, हातचाला एक, दोन आणि दोन चार. आणि या संख्येमध्ये एक संख्या सोडून पॉईंट आहे म्हणून एक संख्या सोडून पॉईंट द्यायचा. आता पहा की पॉईंटच्या नंतर जो सर्व शून्य असेल तर ते शून्य आणि पॉईंट दोन्ही काढून टाकू शकतो आपण, म्हणून आपल्याला उत्तर मिळालेलं आहे चारशे तेरा. पर्याय क्रमांक किती आहे पहा, चारशे तेरा, पर्याय क्रमांक तीन.
अकरावा प्रश्न आहे, मार्च महिन्यातील जवळगाव जळगावच्या आठवड्यातील तापमानाच्या नोंदी पुढील प्रमाणे आहेत, तर तापमानांचे मध्यमान किती? मध्यमान म्हणजे मध्य आणि मध्य काढायचं सूत्र आपल्याला माहीत आहे, summation F I X I upon N. ठीक आहे, मग आता काय करायचं, या सर्व संख्यांची बेरीज करून घ्यायची, सर्व संख्यांची बेरीज आणि एकूण संख्या किती येतात तर एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात संख्या आहेत. ठीक आहे, या सर्व संख्यांची जर तुम्ही बेरीज केलात तर ती बेरीज येणार आहे बघा तीनशे सोळा पॉईंट चार आणि भागाकारामध्ये सात आहे, सात तीनशे सोळा पॉईंट बाजूला ठेवून नंतर टाकून देतो. ठीक आहे, तर सात चौक अठ्ठावीस, तीन उरलेत, सहा घेतले, पुन्हा साता पाचा पस्तीस, एक उरला, चार घेतलेत, पुन्हा सात दोन्ही चौदा. एक संख्या सोडून पॉईंट आहे म्हणून एक संख्या सोडून पॉईंट दिलं तर आपल्याला उत्तर मिळालं बघा पंचेचाळीस पॉईंट दोन आहे का बघून घ्या. हां, पंचेचाळीस पॉईंट दोन. प्रश्न बारावा काय म्हणतो पहा, दहा वर्षापूर्वी आई व वडील यांच्या वयांचे मध्यमान एकतीस वर्ष होते. आई वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाचे मध्यमान बत्तीस वर्ष आहे, तर मुलाचे आजचे वय किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे बघा. तर याचं सोल्युशन मी एक्सप्लेन करतो. बारावा प्रश्न आहे, दहा वर्षापूर्वी आई वडिलांच्या वयाचे मध्यमान किती होतं? एकतीस वर्ष होतं. ठीक आहे, एकतीस वर्ष होते, म्हणून एकतीस गुणिले दोन बरोबर बासष्ट वर्ष. आज आई वडील यांचे वय प्रत्येकी दहा प्रत्येकी दहा वर्षांनी वाढले तर त्यांच्या आजच्या वयाची बेरीज किती राहील? वय त्यांचं बासष्ट होतं, मग आता प्रत्येकाचं दहा दहा वर्ष ॲड केलं तर ते व्हायला ब्याऐंशी वर्ष. आता आई वडील मुलगा यांच्या वयाचे मध्यमान आपल्याला किती दिले? बत्तीस वर्ष दिलेले आहे, म्हणून त्यांच्या आजच्या वयाची बेरीज करून देऊ. मग बत्तीस गुणिले हे किती जण आहेत? तिघ जण आहेत, म्हणून बत्तीस गुणिले तीन उत्तर भेटलं आपल्याला शहाण्णव वर्ष. ठीक आहे, मग मुलाचे आजचे वय तिघांच्या वयातून आपलं काय करायचं आहे, म्हणजेच आई व या तिघांच्या वयातून आई वडिलांचं वय वजा करून घेऊया. ठीक आहे, आता या तिघांचं जर आलं होतं तर आपण नाईंटी सिक्स आलं होतं, मग या नाईंटी सिक्समधून या दोघांचं वय किती होतं तर ते होतं ब्याऐंशी वर्ष. ठीक आहे, म्हणून शहाण्णव वजा ब्याऐंशी करा आणि तुम्हाला उत्तर मिळून जाईल चौदा वर्ष. ओके, पहा, तेरावा प्रश्न आहे. पंचेचाळीस प्राप्तांकांचे मध्यमान अठरा पॉईंट पाच आहे, त्यापैकी एक प्राप्तांक वगळल्यास उर्वरित प्राप्तांकाचे मध्यमान हे एकने वाढते, तर तो वगळलेला प्राप्तांक कोणता? आता या संबंधित एक क्वेश्चन आपण अगोदर पाहिलेला आहे बघा, पण त्याच्यामध्ये मध्यमान कमी होते म्हटलं होतं ते, आणि याच्यामध्ये मध्यमान एकने वाढते असं म्हणते. मग आता अशा वेळेस काय करायचं पहा सोल्युशन करताना. पंचेचाळीस प्राप्तांक आहेत, मध्यमान आहे अठरा पॉईंट पाच आणि प्रा यांची बेरीज करून घ्यायची आपलं पूर्ण प्राप्तांकांची. मग आपल्याला काय करायचं असते तर तेरावा क्वेश्चन आहे, पंचेचाळीस प्राप्तांकाचे मध्यमान आपल्याला किती दिले, समजा पंचेचाळीस प्राप्तांक आहेत, याचं मध्यमान आपलं किती दिलेलं आहे, अठरा पॉईंट पाच दिले. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणून पंचेचाळीस प्राप्तांकाची बेरीज बरोबर काय करावं लागते आपल्याला, पंचेचाळीस गुणिले अठरा पॉईंट पाच. आता याचं जर उत्तर तुम्ही केलं तर ते तुम्हाला मिळेल बघा आठशे बत्तीस पॉईंट पाच. ठीक आहे, मग आपल्याला आठ काय दिली त्यांनी की एक प्राप्तांक वगळल्यास प्राप्तांकाचे मध्यमान प्राप्तांकाचे मध्यमान काय होते, एकने वाढते. ठीक आहे, मग आता प्राप्तांक वगळल्यास म्हणते, मग आता आपले प्राप्तांक किती होते पंचेचाळीस, पंचेचाळीस मधला एक काढला तर आपल्याकडे उरतील चौवेचाळीस. ठीक आहे, आणि मग आता प्राप्तांकाची संख्या एकनं जर कमी झाली तर आपलं मध्यमान जे आहे ते कितीनं वाढते म्हणते, एकनं वाढते, म्हणजेच काय होईल ते एकोणीस पॉईंट पाच होईल, कारण ते किती होतं अठरा पॉईंट पाच होतं, मग वाढते म्हणल्यावर अधिक करायचं एक. ठीक आहे, मग आता या दोघांचा गुणाकार करून पाहू. मग चौवेचाळीस गुणिले एकोणीस पॉईंट पाच, तर याचं उत्तर मी साईडला केले बघा, ते उत्तर येऊन जाते आपलं आठशे अठ्ठावन्न. ठीक आहे. मग अगोदरची आपला पंचेचाळीस प्राप्तांकांची बेरीज जी होती ती आठशे बत्तीस पॉईंट पाच होती आणि आता जे आपण चौवेचाळीस प्राप्तांकांची करून पाहिली तर ती आठशे अठ्ठावन्न आहे. मग आठशे अठ्ठावन्नमधून आपल्याला तीनशे सॉरी आठशे बत्तीस पॉईंट पाच हे काय करायचे आहेत, वजा करायचे आहेत. इथं पॉईंट असल्यामुळे इथं पॉईंट द्यायचा, इथं शून्य द्यायचा. आता पहा, शून्यातून पाच जातो का नाही जात, मग दहा झाले, दहातून पाच गेले पाच राहतात, इथं किती राहतील मग सात, मग सातातून दोन गेले तर पाच राहतील. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे पाचातून तीन गेले दोन राहतात, आठातून आठ गेले शून्य राहतात. मग दोनशे पंचावन्न भेटलं, पॉईंटला पॉईंट द्यावं लागलं आपल्याला. ठीक आहे. मग आपला जे काय उत्तर भेटलं पहा, तर पंचवीस पॉईंट पाच हे आपलं उत्तर आहे, पंचवीस पॉईंट पाच, प्रश्न क्रमांक तेरावा, पंचवीस पॉईंट पाच. ओके. चौदावा प्रश्न काय म्हणतो पहा, एक ते वीस दरम्यानच्या नैसर्गिक संख्यामधील समसंख्यांचे मध्यमान व विषम संख्यांचे मध्यमान यामधील फरक. फरक म्हणजेच वजाबाकी, अंतर, फरक, तफावत असे शब्द आले तर आपलं वजाबाकी करणं असते. मग काय सांगितलं, एक ते वीस दरम्यानच्या नैसर्गिक संख्यामधील एक ते वीस मधील समसंख्या अगोदर आपण त्यांचं मध्यमान काढून बघू. ठीक आहे. एक ते वीस मधील नैसर्गिक समसंख्यांचे मध्यमान काढून घेऊ अगोदर. मग संख्या कोणत्या कोणत्या येतील, ते आहेत दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा. ठीक आहे. मग आता हे एकूण किती येतात, तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आहेत. आता यांची बेरीज जर केली आपण तर दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, पन्नास, त्याच्यानंतर आता हे यांची बेरीज नव्वद येते बघा, नव्वद आणि छेदातले नऊ. ठीक आहे, नऊ एक नऊ आणि नऊ दहा नव्वद. मग उत्तर भेटलं आपल्याला दहा. कशाचं आहे हे? नैसर्गिक समसंख्यांचं मध्यमान आहे. किती भेटलं? दहा. आणि दुसरं आपलं काय सांगितलं आहे की एक ते वीस मधील, आता काय सांगितलं, नैसर्गिक विषम संख्या, विषम संख्या यांचं सुद्धा मध्यमान आपण काढून घेऊ. त्या संख्या कोणत्या कोणत्या येतील, त्या येतात एक नाही येणार, दोन नाही, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस.
किती आहेत एकूण? तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, तीन पाच सात नऊ अकरा तेरा, सॉरी पंधरा राहिली याच्यामध्ये, पंधरा एक साईडला लिहितो मी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, एकूण नऊ आहेत. ठीक आहे. मग यावरील सर्व अंकांची बेरीज करून घेऊ तर ती येते बघा नव्याण्णव, छेदातली नऊ जशाला तसे नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, म्हणजे याचं उत्तर भेटलेलं आपल्याला अकरा. मोठी संख्या अकरा आहे, मग अकरातून आपण दहा वजा करून घेऊ. हे विषम संख्याचं मध्यमान, हे समसंख्याचं मध्यमान, यांच्यातील फरक. मग अकरातून दहा गेले तर एक उरते. पंधरावा क्वेश्चन आहे, एका होडीमध्ये वीस मुले बसले असून त्यांच्या वजनाचे मध्यमान वीस किलोग्राम आहे. नावाड्यासह त्यांच्या वजनाचे मध्यमान बावीस किलोग्राम आहे, तर त्या नावाड्याचे वजन किती असेल म्हणते. अशा वेळेस आपण काय करतो पहा की प्राप्तांकाची संख्या किती आहे, हा पंधरावा क्वेश्चन आहे. प्राप्तांकाची संख्या आहे वीस आणि मध्यमान आहे वीस, मग वीस गुणिले वीस उत्तर येणार आहे चारशे. आता काय सांगितलं की नावाड्या एक वाढला म्हणजे किती जण झाले ते एकवीस जण झाले. एकवीस नावाड्या वाढल्याच्या नंतर त्यांचं मध्यमान किती राहणार आहे म्हणते, ते राहणार आहे म्हणते बावीस किलो. मग एकवीस गुणिले बावीस याचा गुणाकार करून घ्या, तो येणार आहे चारशे बासष्ट. मग चारशे बासष्ट वजा चारशे करून घेऊ, दोन सहा चार दोन चार शून्य, म्हणजे बासष्ट के जी हे त्या नावाड्याचं वजन राहील, बासष्ट के जी.